यावर्षी त्या दक्षिण मध्य मुंबईमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना असा खेळ रचला जाणार आहे, तर नेमकं तुमचं मत कोणाला, विद्यमान खासदार राहुल शेवाळे की अनिल देसाई, काय सांगणार?
आमचं मत अ, ठाकरे गटाला आहे.
मी सर राहुल शेवाळेंना हे करेन, मत करेल.
या दोघातच महायुद्ध आहे, तुम्ही कशावर गृहीत धरलं?
तर जनतेने विचारू जनतेने मतदान केलेले, पण असं झाले की जनतेचे मतं त्यांनी विकलेत.
ते सामान्य जनतेचे सोडून द्या, त्यांना फक्त आपली पोळी भाजायची आहे आणि आपला गल्ला भरायचं काम फक्त शिल्लक ठेवले आहे.
त्यांना ऑलरेडी खासदारकी मिळालेली आहे, मग वापस त्यांनाच का, नवीन माणूस का नाही, नवीन उमेदवार पाहिजे, त्यांना पण संधी मिळायला पाहिजे.
मग सत्ताधारी असो विरोधक असो, सगळे एकाच माळ्याचे मणी आहेत.
नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. लोकसभा निवडणुकीचे आहे ते बिगुल वाजले आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर जे आहेत ते सर्व उमेदवार आहेत ते प्रचाराला लागले आहेत. आपण सध्या उपस्थित आहोत दक्षिण मध्य मुंबई येथे. आपण जर पाहिलात तर यावर्षी आहेत ते शिवसेनेकडून आहे ते विद्यमान खासदार राहुल शेवाळे यांना सुद्धा तिकीट देण्यात आले आहे. त्यासोबत उद्धव ठाकरे गट शिवसेनामधून जे आहे ते अनिल देसाई यांना दे मत यांना तिकीट देण्यात आली आहे. आपण आता सामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार, नेमकी जनतेच्या नेमकं जनतेच्या मनात कोण कोण आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर सर काय सांगाल की लोकसभा निवडणुकीसाठी आहेत ते दोन उमेदवार देण्यात आले आहे. यामध्ये आधी विद्यमान खासदार राहुल शेवाळे होते, तर आज उद्धव ठाकरे गटाकडून अनिल देसाई. यावर्षी त्या दक्षिण मध्य मुंबईमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना असा खेळ रचला जाणार आहे, तर नेमकं तुमचं मत कोणाला, विद्यमान खासदार राहुल शेवाळे की अनिल देसाई, काय सांगणार?
आमचं मत अ, ठाकरे गटाला आहे, अनिल देसाई.
अनिल देसाई यांना काय, याआधी राहुल शेवाळे विद्यमान खासदार त्यांनी कामं नाही केली का, त्यांच्या कामावर तुम्ही नाखुश आहात का, नेमकं काय सांगणार?
तसं तर आमच्याकडे काहीच काम केलेलं नाही त्यांनी, हां,
काय केलेलं नाही ना, ना कशात आहे.
अजिबात काही काम केलेलं नाही.
आमचं मत तर ठाकरे गटाच्या अनिल देसाईंना देणार.
या आधी जर पाहिलं तर तीन टर्म आहेत ते राहुल शेवाळे हे होते, तर नेमकं तुम्ही त्यांना का मत देणार?
हो हो, पण आमचे तर काही कामच नाही त्यांचे तर.
काय सांगणार?
हा, शिवसेना बदलली म्हणून पण राग आहे आणि म्हणजे आम्हाला उद्धव ठाकरेंबद्दल पण आदर आहे, म्हणून आम्ही त्यांना अनिल देसाईंना वोटिंग करू.
या दोघातच महायुद्ध आहे, तुम्ही कशावर गृहीत धरलं? या दोघांनी या दोघं काही कामाचे नाही, एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. ते जो रुपयावर फेकला ना, छापा पडू काटा पडू, त्यांचा आवाज तोच येणार. आम्ही वंचितवाले, वंचित फॉर्मला इथे वंचित संगत लढत आहे यांची, यांच्या दोघात लढत नाही.
म्हणजे वंचितच्या कोणाला मत देणार?
वंचितचा उमेदवार जो असेल तो. कुणी काम काय केलेलं नाही खासदारांना, लोखंडे मारलं तर काही खासदारांनी कुठलं काम केलेलं नाही ना ह्याच्या अगोदरच्या खासदारानं आणि हे झालं ह्याच्या पण.
ते ते दोन टर्म आहेत ते खासदार होते, दोन या तीन टर्म.
इकडे इकडे काय त्यांचा टर्म, त्यांच्या आयुष्यभर तो टर्मच राहिलेला आहे.
वंचित आता काही काही पक्ष नाहीत. वंचित आता एक नंबरचा पक्ष ह्या लोकसभेत आहे. गेले दहा वर्षे जे खासदार आहेत ते इकडं आलेले पण नाहीत आणि काही काम केलेलं पण नाही. त्याच्यामुळे प्रकाश आंबेडकरांना इकडून फार मोठा सपोर्ट आहे. उमेदवाराकडून बॉन्ड लिहून घे घेतला पाहिजे की यांनी नंतर चालून पक्षांतर केलं नाही पाहिजे आणि दुसऱ्या पक्षात गेलं तर त्याचं जे पण खासदारकी आहे किंवा आमदारकी ती पूर्णपणे रद्द झाली पाहिजे. कारण कोर्टाकडून पण जे काही निकाल येत आहेत ते निकाल असं वाटतंय की त्यांच्या पक्षाच्या किंवा जे सत्तेत आहेत त्यांच्या बाजूने लागतोय. कारण कोर्टावर वरून पण लोकांचा विश्वास थोडं थोडं उडत आहे. तर जनतेने विचारू जनतेने मतदान केलेले, पण असं झाले की जनतेचे मतं त्यांनी विकलेत, जनतेचे मतं विकून ते त्या पक्षात गेलेले आणि जनतेचा आता त्यांच्यावर विश्वास नाही आहे.
आता बघा, हल्लीच्या कोणत्याच राजकारणावरती असा सामान्य माणसाचा मला किंवा कोणाचा अन्य- मुळीच काही बिलकुल विश्वास राहिलेला नाही आहे. हे आज अ, आपले आहेत, हे उद्या तात्काळ हे ह्यांच्या घरचे म- माय लेकरांचे पण होणार नाही. ते हे सामान्य जनतेचे सोडून द्या, यांना फक्त आपली पोळी भाजायची आहे आणि आपला गल्ला भरायचं काम फक्त शिल्लक ठेवलेलं आहे. यांना फक्त स- हातात सत्ता पाहिजे आणि आपलाच घोडा पुढे चालला पाहिजे बस. स- मरा तुम्ही सगळे खड्ड्यात जावा, आमची खुर्ची आणि आम्ही, एवढं त्यांचं स्वप्न आहे. आणि आमचा कसा गल्ला, बँक बॅलन्स कसा फुगल आमचा, हेच बघायचं आहे यांना. मग मग सत्ताधारी असो, विरोधक असो, सगळे एकाच माळ्याचे मणी आहेत.
तुमची पसंती कोणाला असेल?
हा हा माझी पसंती त्याचा महाविकास आघाडीला आहे.
आम्ही उदय ठाकरेला मत देऊ, कारण की ते करतात समाजसेवा. आमच्या इथं आता सध्या तर कोण आलेलं नाही, फक्त सु- सुजाता का अं, हे, सुजाता आंबेडकरच आलेले आहेत फक्त. ते भले देऊ ना देऊ, पण आम्हाला आश्वासन देऊन गेले.
जो कोणी येईल त्याला हातालाच देणार, काँग्रेसलाच देणार.
का वोट देणार?
आम्ही पहिल्यापासून त्यालाच देतोय मत.
मी सर राहुल शेवाळेंना हे करेन, मत करेल, कारण कारण की त्यांची कामं मी जी स्वतः डोळ्यांनी बघितल्यात, अतिक्रमण म्हणजे खूप चांगले आणि जो पण माणूस त्यांच्याकडे जातो हं, त्यांचे ते कामं करतो हं.
का? बोला बोला.
आणि प्लस मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे की जे जे माणसांची कामं केलेले आहेत ते समोरासमोर बघितलेले आहेत. मग त्याच्यासाठी मी माझं स्वतःचं मत राहुल शेवाळे साहेबांनाच करणार.
वंचितला देणं योग्य वाटतं माझ्यातर्फे.
काय
नाही, राहुल शेवाळे आलेत आणि त्यांनी उपक्रम चांगले केलेले आहेत, गोरगरिबांच्या प्रश्नांकडे ते लक्ष देतात, पण त्यांनी पक्ष त्यांचा जो त्यांनी गट सोडलेला आहे, त्यांचा गट चेंज झालेला आहे, तर जो पक्षाला साथ देत नाही त्या जनतेला काय साथ देणार आहेत, हा पण एक प्रश्न आहे जनतेच्या मना, आमच्या मनामध्ये तो प्रश्न आहे की सत्तेसाठी ते गेलेले आहेत, यांना ऑलरेडी खासदारकी मिळालेली आहे, मग वापस त्यांनाच का, नवीन माणूस का नाही, नवीन उमेदवार पाहिजे, त्यांना पण संधी मिळाली पाहिजे. जर का प्रस्थापित पक्षांना आपण सत्ता न देता उपेक्षित समाज जो आहे, जसा वंचित सारखा पक्ष आहे, वंचित जो आहे सर्वसामान्यांच्या प्रश्नांना उचलत आहे, मग अशा पक्षांना पण सत्ता मिळाली पाहिजे ना.
आपण जर पाहिलात तर लोकसभा निवडणुकी आहे ते रणशिंगार फुकले रणशिंगार आहे ते लोकसभा निवडणुकीचा प्रचार आहे तो सुरू झाला आहे. पण कुठे ना कुठेतरी लोकांच्या मनात संभ्रम आहे की लोकसभा निवडणूक सुरू होताच आपण मतदार केलेला जो काय कॅन्डिडेट आहे, उमेदवार आहे तो दुसऱ्या ठिकाणी जातो. त्यामुळे या टायमाला लोकसभा निवडणुकीवर निवडणूक वोट करताना ते लोक नक्कीच विचार करणार आहे. अशाच प्रकारच्या बातम्या आमच्या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.